नमस्कार मित्रमंडळी आणि शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ हा खास शेतकऱ्यांच्यासाठी होणार आहे. शेतकऱ्यांच्यासाठी खास मित्र म्हणजे आपला बैल असतोय आणि बैलांच्या करवी शेतकरी शेतीची किंवा बरीचशी कामे करून घेतोय आणि त्यामुळे त्यांना भरपूर बैलांची मदत होते ही कामे करण्यासाठी. बैलांच्याकडून खास करून शेतीची कामे म्हणजे नांगरट करणे, कुळवट करणे किंवा आपले आवत ओढणे, तसेच बैलगाडीने बरेचसे साहित्य आणणे, तसेच फॅक्टरीला म्हणजे ऊस कारखान्यासाठी सुद्धा ऊस वाहतूक करण्यासाठी बैलांचा या कामी महत्त्वाचा उपयोग शेतकऱ्यांच्याकडून करून घेतला जातोय आणि त्यासाठी त्यांना बैल पाळणे अत्यावश्यक असते आणि त्या बैलांची त्यासाठी मग खास काळजी घ्यावी शेतकऱ्यांना लागते. तेव्हा आणखी एक महत्त्वाचं म्हणजे ती काळजी कशा पद्धतीने घेतात त्यापैकीच हा एक भाग आहे. शेतकऱ्यांची या बैलाविषयीच्या प्राण्याविषयी खास प्रेम असते, त्यामुळेच शेतकरी बैल उपयोगात आणतात, त्यांचा वापर करतात आणि त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीची कामे करून घेतात. अंगमेहनतीचे हे काम असते आणि ही कामे बैलांच्याकडनं ते शेतकरी करून घेतात. तेव्हा शेतकरी नेमकी कशी काळजी घेतात किंवा त्यांना पत्री जो मारण्याचा प्रकार आहे तो कशा पद्धतीने करतात हा या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती घेणार आहोत.
इथले शेतकरी संभाजी खांबे त्यांची शेती बैलांच्याकडूनच करून घेतात. त्यांच्या बैलांच्या पायात पत्री मारण्यासाठी सकाळी सकाळीच पत्रे कारागीर आला होता. सकाळी पत्रे कारागीर यायचं कारण म्हणजे शेतकरी त्यांच्या बैलांना सकाळी वैरण खायला घालायला देत नाही. ऊन फारसं लागत नाही, त्यामुळे उन्हाचा त्रास बैलाला होत नाही किंवा त्यांना पण होत नाही. याचा फायदा असा होतोय की बैलांनी जर का कमी वैरण खाल्ली की बैलांना जेव्हा पत्री मारण्याकरता जमिनीवर एका जाग्यावर एकसारखं बांधून ठेवलं जातं, त्यामुळे त्यांच्या पोटात गोळा येत नाही आणि बैलांना अस्वस्थही वाटत नाही आणि यामुळे बैल जमिनीवर बराच वेळ पडून राहू शकतो. उभ्या बैलांना जमिनीवर पाडायची एक टॅक्ट असते, त्यासाठी बैलांना असं व्यवस्थित फासकं बांधून त्याला घट्ट करायला लागतं आणि त्याला असं बांधून घेतल्यानंतर त्याला एका क्षणात जमिनीवर पाडते ती आणि हे कसब त्या पत्रे कारागिरांच्या अंगात असतं. या एकदा का बैल जमिनीवर पडला की त्याचं मागचं दोन पाय परत पुढचं दोन पाय असं एकत्र करून बांधायला घेतात. पुढचं काम लवकर आवरायसाठी पत्र कारागीर असं बैलाला चाट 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 आवरून बांधून रिकाम होतो. या या कामाची सुरुवात म्हणजे पहिल्यांदा पत्र कारागीर आपल्या धारदार इळ्यानं त्या बैलाचं खूर असं काही प्लेन करतोय की नाल एका जाग्यावर बसली पाहिजे.
बैलांच्या पायात असणारी घाण ती पण पहिल्यांदा काढून घ्यायला लागते. हे काम करत असताना बैल आदनमधनं असं वळावळा करतात. पत्रे कारागीर पहिल्यांदा कुठली नाल बसतीया कुठली नाही आणि त्याची जागा नेमकी केवढी छोटी मोठी आहे सगळं बघून नाल बसवायला घेते. ती वाकलेली नाल सरळ करून त्या जाग्यावर फिट्ट करायला घेतात. आणि अशी नाल माराय घेतलं की ही बैल असं लय काव देतात हो. पत्र कारागीर पण लय बाराच असतात, ते पण वेळ जागा योग्य बघून लगेच मोका साधतात. मोका नाही साधून कसं चालल, नाहीतर तासाच्या कामाला दोन तास लागायचं. एक दोन तीन चार असं टप्प्यानं चुकामोळा हे का पत्र कारागीर मारून घेतात. इथं नेम बरोबर साधायला लागतोय, नाहीतर हाताची बोटं गेलीच म्हणून समजा. नाल्यातले खिळे किंवा चुकामोळं मारून झाल्यावर त्याच्या बाहेर आलेले जे खूट असतात ते खूट आंबरणे किंवा कैचनं असं कट करून घ्यावे लागतात. कट केलेले चुकामोळ्याचं खूट असं हातोडीनं प्लेन करून घ्यावे लागतात, नाहीतर लागण्याची शक्यता असतात. हे काम करताना या पत्रे कारागिरांचा ठोका बाकी चुकत नाही, अगदी योग्य जागेवरच बसतोय. यानंतर मारलेली पत्री आंबरणे अशी आवळून घेतात. पत्री मारून झाल्यावर पण असे बाजूला राहिलेली काटसाळ किंवा अनावश्यक जो भाग असतोय तो पण काढून घ्यायला लागतोय. आता बाकी एक दोन तीन चार असं करत सगळ्याच पायांच्या नाला मारून पूर्ण होत आल्या होत्या. हे कारागीर हे काम करताना पायाच्या नक्यामध्ये पायामध्ये दोर अडकवतात. ह्याचं कारण म्हणजे आपल्याला हा दोर मध्येच काहीतरी झाले तर हा दोर हातात लगेच सापडावा यासाठी त्यांनी खून म्हणून ठेवलेला असतोय. बैलाच्या पायामध्ये खिळा किंवा चुका मारताना या मिस्त्रींना नजर हटवून चालत नाही, नाहीतर याची जी टोक अणकुचीदार असतात ते हातात घुसण्याची शक्यता असते. हे काम ताथूर माथूर करून चालत नाही, नाहीतर पुढल्या वेळी काम मिळायचं लय अवघड होतं या. त्यामुळं हे कारागीर अगदी चांगलंच काम करून जातात. तुम्ही आता समोर बघितलेच असेल की समोरचे खिळे हे किती टोकदार आहेत, त्यामुळे त्यांना कट करूनच टाकावे लागते. एक ठोकायची हातोडी आणि दुसरी सपोर्टसाठीची हातोडी घेऊन असं त्या टोकदार खिळ्यांना प्लेन करून टाकलं जाते. हे कारागीर लय चोख दिसत होते, अगदी शेवटपर्यंत काम व्यवस्थित झालंय का नाही बघत होते. आता बाकी एका बैलाच्या नाला किंवा पत्री मारून पूर्ण झाल्या होत्या, त्यामुळे त्या बैलाला त्यातून रिकामं केलं होतं आणि बैलानंही सुटकेचा निश्वास टाकला होता. बैलाला जेव्हा एकत्र बांधून ठेवलं जातंय तेव्हा त्याचे पाय ह्या गाड्यावर ठेवले जातात, तेव्हा ह्या कामासाठी हा गाडासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. भरपूर काम केल्यामुळे किंवा चालल्यामुळे बैलांचे खूर मोठे वाढलेले असतात, तसेच पायाच्या नालीसुद्धा मोठ्या प्रमाणात झीज झालेल्या असतात. त्या काही ठिकाणी अशा मोकळ्या झालेल्या असतात, त्यामुळे त्या काढाव्याच लागतात आणि त्या काढतानासुद्धा खूप मेहनत करून त्या काढाव्या लागतात.
या कारागिरांचं तसंच काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की काही काही बैलांना दोन तीन महिन्याला पत्री मारावी लागते, कारण त्यांचे खूर मजबूत नसतात किंवा कठीण नसतात. महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी ऊस कारखाने चालू होतात किंवा मशागतीची कामे चालू होतात, शेतातील कामे चालू होतात, त्यावेळी अगोदर ही कामे करून घेतली जातात. तसं बघायला गेलं तर हे काम लय किचकट आहे. या कामात टोकदार खिळे वापरले जातात आणि या नाल अशा प्रकारच्या अर्धगोलाकार असतात आणि त्यांना चार भोके असतात, जेणेकरून त्या भोकामधून ते खिळे मारता यावेत. आता हे काम ज्या मिस्त्रीने केलंय त्यांच्याकडूनच अधिक माहिती आपण घेऊया.
दादा, तुमचं नाव सांगा.
संदीप रामचंद्र तेली, राहणार बोरपडा, तालुका पन्हाळा.
बरं, म्हणजे वारणा पट्ट्यातलं तुम्ही आहे का?
हां, वारणा पट्टा.
बरं, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही हा पत्री मारण्याचा जो व्यवसाय आहे तो कधीपासून करताय?
हे आता गेले मला वाटते चौदा पंधरा वर्ष झाले मी धंदा करतो ह्यो.
हां.
व्यवसाय चालू आहे.
बरं, मला आणखी सांगा, तुमचे आई वडील किंवा आणखी कोण क हा व्यवसाय करत होतं का?
आमचे आजोबा करत होते, आईचे वडील हे व्यवसाय करत होते, त्यांच्याकडे मग आम्ही शिकलेला आहे धंदा व्यवसाय.
हां. बरं, अ, मला महत्त्वाचं एक कारण सांगा, पत्री खराब होण्याचं कारण काय असते नेमकं?
पत्री म्हणजे बैलाचे संरक्षण नाही ना पत्रीचं, त्यासाठी पत्री मारायला लागते.
हां. बर. हं, हं.
चालताना तिचं खूर दिसते नाही, त्यासाठी ती पत्री मारावी लागते.
बर बरं, हे खूर जे असतात ते तुम्ही कशा पद्धतीनं प्लेन करताय आता, जे खुरप्यानं किंवा हे नाही का कैचे?
ते आंबर असते, आंबर ते लेवल म्हणजे साईड का काट काढायचे, यानं ले सफाई करायची लेवल, आणि त्यामुळे ते नाल मारायचं याला.
हां. हं. अच्छा. बरं, या व्यवसायात तुम्हाला दिवसाला किती रुपये पडतात किंवा आता तुम्ही जोडीचं किती पैसे घेता साधारण?
आता जोडीला नऊशे रुपये दर आहे पत्री मारा दोन बैलांचा असा व्यवसाय.
हं. हां. सीझनमध्ये किती बैलांच्या तरी पत्र्या तुम्ही मारताय?
तरी आता कसं धंदा ट्रॅक्टर आल्यामुळं जरा कमी आलेला आहे.
हां.
ते चार बैल दिवसाला होते, चार पाच चार पाच बैल असं.
बरं, मी ट्रॅक्टरच्यामुळे तुम्हाला जे व्यवसायाला जरा मार बसलाय.
हां, क कमी कमी आले. हां,
बरं, या व्यवसायात आणखी काय अडचणी तुम्हाला वाटत्या?
अडचणीचं अडचणी असं काही नाही, चांगला आहे व्यवसाय, बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी आहे.
हां. हां, पैसा बऱ्यापैकी पोटापुरता मिळतोय.
हां,
एका बैलाला किती पत्री मारायला लागते तरी?
एका बैलाला आठ पत्री लागतात.
मागं पुढं?
हां,
बरं, पुढं पत्री लहान साईज का मोठी साईज?
पुढल्या साईडला मोठी लागते, मागल्या साईडला बारीक लागते मागल्या बाजूला.
अच्छा अच्छा. आणखी एक मला सांगा, तुमचं हे जे काम आहे तो कोणता समाज करतोय किंवा काय?
हे आता आपलं तेली समाज आहे ना, हे करतोय धंदा व्यवसाय.
हां. हं. अच्छा दादा, तुम्ही मला या व्यवसायाबद्दल तुमच्या माहिती दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.